चाललो आता, चाललो ना बाबा, चाललो ना माझ्या सोनू बाबा, बाबा बाबा, मला लाला माझे पप्पा. सगळे मिक्स सगळं गाईस याच्यामध्ये आहेत, बोंबील, मांदेली. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, देवबत्ती बी झालेली आहे ना, कामा बिलकुल नाही झाली ना. आज पित्र अमावस्या आणि आज पितरांना आपल्याला जेवण बनवायचं, वेगवेगळे पदार्थ बनवायचे आहेत. चला मग आपण ती तयारीला लागून. पहिलं मला मी दिवाबत्ती केलेलीच आहे ना, ना मला मंदिर धुवायचा गाईस. पहिलं मी असं केला, पहिलं दिवाबत्ती करून घेतली, कारण की उशीर होईल ना मला देव धुवायला, खूप वेळ वेळ लागेल मला. मग देवी मला मी पहिला दिवाबत्ती करून घेतली. मग आता मी देव धुवायला करते गाईस. चला या आता निरमाच्या पावडरमध्ये मी सगळं धुवून काढणार आहे, कारण की उद्या घडपी बसणार आहेत. सगळं स्वच्छ करून घेते मी. चला मग, लय दिवस झालं गाईस मी ब्लॉग पण नाही टाकला. आज पित्रा अमावस्या आहे ना, मी आज ब्लॉग शूट करायला घेतले गाईस. चला मग तुम्हाला मी दाखवता आजचा ब्लॉग कसा होतो तो. ना मला जायचा कोल्याला पण, आईला मच्छी आणता वेगवेगळी, कोलबी, पापलेट, अजून वाव, बागरं, असं वेगवेगळं वेगवेगळं, म्हणजे एक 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 पीस सगळं घेऊन येतात. हां, चला मग. हे बघा गाईस, पूर्ण मंदिर एकदम स्वच्छ धुवलेलं आहे मी, पूर्ण पाण्यामध्ये सगळं पुसून घेतलेलं आहे. हे बघा, आता याला मी चांगलं लाईटिंग बिटिंग लावून चांगलं मस्तपैकी टकाटक करणार आहे गाईस. तुम्हाला दाखवतोच मी. आणि देव पण धुवलेले आहेत. हे बघा, इथे देव धुवून ठेवलेले आहेत मी. तवर ही इकडे लादी आहे ना, जरा ओली आहे, ती जरा वालू दे, मग नंतर मी त्याला पूर्ण सजवीन. आणि बल्ब जरा छोटा आहे, उजेड येत नाही, जरा कालोख कालोख दिसतं. इथं मोठा बल्ब लावता का एकदम व्यवस्थित दिसासाठी. ओके ना. घरा गाईस, घरात ठेवा जागाच नाही. मगून हे बघ सगळा पसारा इकडे पडले. यो बघ, एकदम नीट ठेवता, एकदम रचून कुठं काय ठेवायचं ते सगळं व्यवस्थित ठेवता मी. ओके गाईस, चला या. गाईस, सगळं आवरून झाला माझा ना. खाली बलच लावायचा, खाली मला बल आहे ना, बलच लावायचा. तुम्हाला दाखवतो, थांबा. बघा माझा मंदिर गाईस. सगळं आवर आवर केला गाईस मी.
गाईज, उद्याची तयारी तर एकदम मी चांगली केलेली आहे. उद्या खाली मला सामान आणायचं आहे, मस्त घट छानसे मांडायचं. आज तर पूर्ण एकदम स्वच्छ मी मंदिर एकदम धुवून एकदम चांगला केलेला आहे. चला मग, आता 9 दिवस उपास आपली आणि आता घरातली कामं करून घेतो. घरातली तरी झाडू मारून घेतले मी घरातून आणि आता लादी पुसून घेतो. चला या. चला गाईस, मी आता आईच्या धंद्यावर पोचल्या आणि आपल्याला पित्रांसाठी काहीतरी चांगलं म्हणजे मच्छी घ्यायची आहे. थोडी थोडी सगळी मिक्स आणि आपल्याला बंटी देणार आहे थोडा थोडा, एक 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 सगळ्यांना एक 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 पीस दे.
काय पाहिजे तू बोल, फक्त आवाज कर खाली.
पण माझ्या सासऱ्याने मच्छी खाल्लेली नाही आहे, पण तरी पण आम्ही दाखवणार आहोत, कारण की आम्ही आमचे म्हणजे जे सासरे होते ना ते जरा शाकाहारी होते. हा, तरी बी आम्ही देऊ ना गाईस. हा, चला. खूप मच्छी सारी आहेत, पण त्यांची अजून नाव आहे पण पटापट येत नाही. हा नाही, बोंबील आहेत, आम्ही गरगाटे बोलतो याला, बरोबर?
बरोबर बरोबर.
हो. चला गाईस, आता मी निघलो मच्छी घेऊन. ही बघा मच्छी घेतली ना. आता आईला जाऊन भेटतो, घरी जाऊन आईशी भेट घेतो, मग घरी जातो जायला आपण. चला मग, लय गडबड होती गाईस. घरच्या निघताना मी तुम्हाला सांगितलं नाही मी चालले मगून. चला मग आता, ओके. चला गाईस, मी आता घरी पोचलो. आमचा बाबू बघू शकता. आतू आली, आतू आली. लगेच असतो म्हणजे बाबा, बाबा लगेच असतो. ओ ओ. <laughs> चला बघूया आता आई कुठे आहे बघू. गाईस, बाबू रडतो. मी चाललो बाबा, येतो तू, येतो. हे बघ चावी, बघ चावी बघ. चल येतो तू, येतो. चला मी चाललो. टाटा टाटा, आता मी चाललो बाबा. ये ये, चल ये ये. गाईस बघा, आता जायच्या टायमाला माझ्या मागं लागले. ये तो बघ, याला नको बाबू, नको, मी नाही ना घेणार. मी चाललो आता, चाललो ना बाबा, चाललो ना माझ्या सोनू बाबा, बाबा बाबा, मला लाला माझे पप्पा, माझे पप्पा पप्पा, माझे नांदू बघी.
ए बाबा, तिकडं मरणार चावशील.
माझी नांदू बघी, बघितला? आतूच्या मागं लागले जायसाठी. हो.
हॅलो?
घे ग, घे घे, जा. ते बघ, नाही येत.
चल बाबा.
जा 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 जा. नाही येत, नाही येत.
चल.
जा जा, मम्मी जवळ जा जा.
गाडी आहे तर दूध.
ते ठेवले गाईस, हे बघा, चिकन, भाजी, खीर, हे भात. आता हे मी फ्राय करतो मच्छी मस्तपैकी. सगळे मिक्स सगळं गाईस याच्यामध्ये आहेत, बोंबील, मांदेली, बागरा, अजून कोलबी, अजून सुरमईची बोटी, अजून एक कुप्याची बोटी. हे सगळं मिक्स करतो आता मी.
आईला बघायला जाऊ का?
हो, जा, थांब ना.
म्हणजे आणलं नाही काय ना असं ठेवलं. मी नारळ तसंच आणला. त्या नारळाला डोल.
चला गाईस, मी आता ताट करलेलं आहे. आपण काव काव करूया आपण. ए घे. चला चला आता चला. ए काव काव बोला का. ए चल या.
अगरबत्ती लावली.
या ना, माझा सासरा येणार काव काव करायला. चल.
हिच्या घरात अगरबत्ती पण नाही.
चल मग अगरबत्ती आणा जा. ए बघ.
नाही.
ठेव.
अगरबत्ती आणली ती.
बोल बोल, काव काव काव. ती बघ, जेनीला भूक लागली गाईस. सारखी सारखी तिकडे चिकनवाल्या इथंच जातं. ए जेनी, ये तुला खाऊ देतो.
मी पाय घेऊन येतो.
ती बघ, ती बघ, ती बघ, पळत. नुसतेच भुकत. चला गाईस.
पोराच्या मागायला नाही.
गाईस, या तुम्ही पण जेवायला. आज पितरांचं जेवण मस्तपैकी पाच रंगी.
ए, ह्यो आलता का नाही? फोन केलता मी.
कोण? चला गाईस, मी चालले आता उल्हासनगरला. उद्या देवी बसणार ना, देवीचं सामान आणण्यासाठी चालली मी चालले उल्हासनगरला. चला, सगळं सामान आणून आपल्याला दवाखान्यात पण जायचं आईला बघायला. आईची तब्येत खूपच खराब झालेली आहे, डाऊन झालेली आहे. मग मी तिकडून आल्यावर मग दवाखान्यात जाईल. चला मग ना, आशू माझ्यासोबत आहे. कालोख कालोख दिसतं. घे पकड. घ्यायला घे. गाईस, उल्हासनगरमध्ये आलो ना आम्ही ना, पाऊस चालू झाला भरपूर पाऊस पडतो. नीट नीट. चला गाईस, पूर्ण भिजल्या मी बघा. बाबा, आत्ताच घरात घुसलो मग जेनी माझी उड्या मारत होती माझ्याकडे नाही हो, जांभा येते माझी बाबा. चला आता या ना, जरा चेंज होऊन जात आहे. सगळे पूर्ण पार भिजले आम्ही गाईस. चला.
मला नाही त्यांनी.